एकटाच झुंज देतो त्याचं नाव बाजी. 8 तासामध्ये दिल्लीवरून पुण्यापर्यंत घोडा दौडत जो आणतो त्याचं नाव संताजी. आणि शत्रूच्या कळपात शिरून शत्रूच्या कोठीवरचा झेंडा कापून जो आणतो त्याचं नाव धनाजी. आपला हात तुटला असताना आपल्या डोक्याचा शेला काढून हाताला बांधून शत्रूशी जो लढतो त्याचं नाव तानाजी. आणि ढाण्या वाघाला उभा चिरून त्याचे 2 तुकडे करतो त्याचं नाव छत्रपती संभाजी. आणि या सगळ्यांना घेऊन स्वराज्याचं तोरण जे बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. आणि आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर या bhiwandi तालुक्यात होणं हे आमच्यासाठी अतिशय भाग्याची गोष्ट आहे. आतापर्यंत भाषणामध्ये मी नेहमीच सांगत आलो की आपल्याकडे रिक्षावर गाडीवर लिहिलेलं असतं, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या. आणि मी सांगतो, महाराज असे जन्माला यायचे नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांना जर पुन्हा जन्माला यायचं असेल तर सगळ्यात आधी जिजामाता जन्माला आली पाहिजे. जोपर्यंत जिजामाता जन्माला येत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणार नाही. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, तुळजाभवानीचा आशीर्वाद मिळण्यासाठी तुळजाभवानीची मूर्ती आहे. जिजामातेचे संस्कार आमच्या भगिनींमध्ये रूढ होण्यासाठी आणि आपल्या मुलांना देण्यासाठी जिजामातेचीही मूर्ती आहे. आणि समस्त युवा पिढीला ज्यांच्या संस्काराची प्रेरणा, ज्यांच्या विचाराची प्रेरणा मिळावी असं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आज या ठिकाणी बांधलं, हे निश्चितपणाने राजू चौधरी तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आपण आता छावा पिक्चर बघितला, छावा पिक्चरला सगळ्या देशातल्या लोकांनी, विदेशातल्या लोकांनी पसंत केलं, पण छत्रपती संभाजी महाराजांना समजून घेण्यासाठी छावा पिक्चर यावा लागला, तो कमर्शियल विषय आहे. पण राजू चौधरी यांनी शिवाजी महाराजांचं मंदिर बांधताना असा कुठलाही विचार केला नाही. हे राजू चौधरी यांचं खूप मोठेपणा आहे, म्हणून त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन, या ठिकाणी हे मंदिर झालेलं आहे, याला काही पर्यटनाचा दर्जा द्या असं मी मागणार नाही, पण हे आपल्या धर्माचं रक्षण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि म्हणून याला धार्मिक स्थळाचा दर्जा देऊन राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या सुविधा आपल्याला इथं देता येतील त्या सुविधा देण्याचं काम महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आपण करावं असं तमाम भिवंडीकरांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. आणि मला इथं बोलवलं, माझं मान सन्मान केला, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांना धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.